नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या लेक्चर ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त व्हिडिओ मी अपलोड करत असतो. बघा, आजचा जो सेशन आहे आपलं काय की Adjective clause ओळखण्याच्या तीन बाबी किंवा हे Adjective clause हे कसं आहे हे फक्त ओळखायचं आहे. ओके, त्याच्या प्रकारांचं मी आज नाही शिकवत, फक्त ओळखायचं कसं हे जर तुमच्या लक्षात आलं मग तुम्ही ते बाकीच्या दोन्ही गोष्टी तुम्ही क्लिअर होऊ शकता. बघा, त्याआधी तुम्हाला ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय, काय ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय हे तुम्हाला आधी माहिती असणं गरजेचं आहे. बघा, ॲडजेक्टिव्हची मी अख्खी प्लेलिस्ट साधारण त्याच्यामध्ये आठ नऊ व्हिडिओज असतील ॲडजेक्टिव्हचे प्रकार आणि ॲडजेक्टिव्ह, त्याची प्लेलिस्ट तुम्ही एकदा पाहून घ्या. ॲडजेक्टिव्ह हा कन्सेप्ट काय आहे हे एकदा तुमच्या लक्षात आलं तर हे Adjective clause तुमच्या विदिन अ फ्रॅक्शनमध्ये लक्षात येऊन जाईल. ओके, काही अवघड नसतं, फक्त थोडंसं तुम्हाला मेहनत करावी लागते आणि थोडासा एफर्ट घ्यावे लागतात. बघा, ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय की नामाबद्दल माहिती सांगणार काय, पण विशेष माहिती सांगणार काय. एखादं जर नाम असेल वाक्यामध्ये त्याच्याबद्दल ते काय करतं की विशेष माहिती सांगतं. जसं की बघा, for example, he is a very beautiful girl, म्हणजे काय ब्युटिफुल हे काय तुमचं विशेषण आहे. ॲडजेक्टिव्हचा अर्थ काय होतो की विशेषण, बरोबर. विशेषण हे नेमके काय करतं की ते नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगतं. काय विशेष. आता हे ब्युटिफुल काय करते, ती मुलगी कशी आहे, सुंदर आहे, बरोबर. मी जर म्हणलं ती मुलगी आहे, मग ती कशी आहे, म्हणजे ती क्रुएल आहे का, ती दिसायला अगली आहे का, ब्युटिफुल आहे का, ती हँडिकॅप आहे, काय तुम्ही त्याच्यामध्ये तिचं विशेष काय सांगताय त्या नामाबद्दल, हे जेव्हा त्यातनं दिसून येतं त्यावेळेस मग समजायचं की ते तुमचं ॲडजेक्टिव्ह आहे. आता Adjective clause हे झालं ॲडजेक्टिव्हची माहिती. आता Adjective clause हे कसं बघा, या वाक्यात ब्युटिफुल हे विशेषण नामाबद्दल काय करते की विशेष माहिती सांगते. याच पद्धतीने जेव्हा एखादा सबऑर्डिनेट क्लॉज, काय याच पद्धतीने एखादा सबऑर्डिनेट क्लॉज, बघा लक्षात घ्या, एखादा नाम किंवा सर्वनामाबद्दल, बघा आता इथं मी काय म्हणतोय की विशेषण नाही, सॉरी जे विशेषण आहे ते कशाबद्दल सांगते माहिती, सबऑर्डिनेट क्लॉज मध्ये एखादा नाम किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगतो त्यावेळेस तो Adjective clause असतो. सॉ अ, बघा कसं, man who was blind म्हणजे मी एक माणूस पाहिला जो की आंधळा होता. बघा, तो माणूस कसा आहे? आंधळा आहे. आता हे कोण कोणा कोणाबद्दल सांगते? बघा, I saw a man. A man हे काय तुमचं नाम आहे, बरोबर? आणि हे हु कशाच्या संदर्भात वापरलेले? ह्या नामाबद्दल. आणि त्याची विशेष माहिती कोण सांगते? ब्लाइंड आहे. बघा, आता ह्याच्यामध्ये काय की तुम्हाला पहिल्यांदा मेन क्लॉज आणि सबऑर्डिनेट क्लॉज हे तुम्हाला आधी ओळखता आले पाहिजे. बघा, त्यासाठी त्याची पण लिंक तुम्हाला ह्या प्लेलिस्टमध्ये भेटून जाईल. प्लेलिस्ट पहा की क्लॉज कसे ओळखायचे, मेन क्लॉज आणि सबऑर्डिनेट. ओके, त्याच्यानंतर हे जे सगळे जे प्रकार आहेत हे सगळे सबऑर्डिनेट क्लॉज मधले आहेत. बघा, आता I saw a man हे काय झालं तुमचं मेन क्लॉज, आणि इथून हे काय झालं तुमचं सबऑर्डिनेट क्लॉज. ओके, त्याच्यामध्ये काय आहे तुमचं हे ऍडजेक्टिव्ह. त्याचे पण दोन प्रकार पडतात, पण ते तुम्हाला नंतर सांगेन मी. बघा, आता ह्याच्यामध्ये कसं आहे लक्षात घ्या. पहिली बाब, पहिलं दिलेला सबऑर्डिनेट क्लॉज नामाबद्दल विशेष माहिती सांगत असेल. बघा, आता नामाबद्दल विशेष माहिती सांगते, बरोबर. त्याच्यानंतर काय, दुसरं, त्या सबऑर्डिनेट क्लॉजच्या पूर्वी एखादे नाम आले असेल. म्हणजे बघा, सबऑर्डिनेट क्लॉजच्या पूर्वी, बघा हा पूर्ण सबऑर्डिनेट क्लॉज आहे, त्याच्या पूर्वी काय आले पूर्ण सबऑर्डिनेट, त्याच्या पूर्वी काय आले नाम आले. हा लक्षात, तिन्ही पद्धतीने तुम्ही त्याला ओळखू शकता. आता तिसरं जे आहे, Adjective clause सुरुवातीला, बघा लक्षात ठेवा, Adjective clause सुरुवातीला वापरली जाणारी कंजंक्शन्स प्रश्नार्थक जरी असली, बघा आता लक्षात घ्या, तुम्हाला उदाहरण देतो, तुमच्या लक्षात येऊन जाईल. Who are you, बघा इथं पण हु आले आणि इथं पण हु आले. या हुचा वापर तुम्ही प्रश्नार्थक सर्वनाम म्हणून केलेला आहे आणि या हुचा वापर तुम्ही रिलेटिव्ह प्रोनाऊन किंवा रिलेटिव्ह ऍडवर्ब म्हणून केलेला आहे. इथं अर्थ त्याचा वेगळा होतो, हे लक्षात घ्या. हे कम्प्लिटली काय वेगवेगळं आहे. इथं काय हुचा अर्थ वेगळाच होतो आणि इथं हुचा अर्थ वेगळाच होतो. हे हु म्हणजे प्रश्नार्थक सर्वनाम म्हणून वापरलेले. ज्यावेळेस तुम्ही हे असं हु वापरता ते इथं रिलेटिव्ह ऍडवर्ब किंवा रिलेटिव्ह प्रोनाऊन म्हणून वापरलेलं आहे, हे लक्षात घ्या. ओके, हा एक त्यातले कन्सेप्ट होते. हे तीन तुम्हाला सांगितले मी कसं ओळखायचं. आता ह्याच्यामध्ये बघा काय की I saw a man हे तुमचं मेन क्लॉज आहे आणि हु वॉज अ ब्लाइंड हे काय तुमचं काय आहे सबऑर्डिनेट क्लॉज म्हणजेच Adjective clause क्वालिफाईंग नाउन. बघा, त्याच्यानंतर अजून एक तुम्हाला एक्झाम्पल देतो, मग अजूनही थोडं लक्षात येऊन जाईल. हे तुमच्या लक्षात आलं? बघा, अजून एक एक्झाम्पल घ्या. I I found the book book which which I had given to you, which I given you. बघा आता इथं विच आले, हे काय तुमचं प्रश्न म्हणजे प्रश्नार्थक सर्वनाम नाहीये, हे तुमचं काय आहे, एक तर रिलेटिव्ह ऍडवर्ब असेल किंवा एक तर रिलेटिव्ह प्रोनाउन. म्हणजे आता इथं काय आलंय, रिलेटिव्ह प्रोनाउन म्हणून वापरलेले. बघा आता ह्याच्यामध्ये तुमचा मेन क्लॉज काय ते बघा आधी. मेन क्लॉज आहे तुमचं I want the book. Okay, आणि नंतरचं जे आहे सबऑर्डिनेट क्लॉज हिथून हिथपर्यंत. आता त्याच्यामध्ये सबऑर्डिनेट मध्ये हे काय आहे तुमचं Adjective clause. Okay, कुठला Adjective clause. पण ते कसं ओळखायचं, हे विच तुम्हाला आता तीन बाबी सांगितल्यात की त्याच्यापूर्वी काय येतं, एक नाम येतं, ते त्याच्याबद्दल विशेष माहिती सांगतं, बरोबर, किंवा ते सुरुवात त्याच्या Adjective clause सुरुवातीला काय येतं, प्रश्नार्थक शब्द असला तरी पण ते प्रश्नार्थक शब्द नाहीये तिथं, तो रिलेटिव्ह ऍडवर्ब किंवा रिलेटिव्ह प्रोनाउन असतं. ओके, हे लक्षात घ्यायचं, त्यांनी सुरुवात होते. आलं लक्षात? आता हे तुमच्या लक्षात आलं Adjective clause कसं ओळखायचं. आता याच्यामध्ये तुम्हाला अजून एक महत्वाचं सांगायचं आहे की Adjective clause सुरुवात बघा, हे लक्षात घ्या, Adjective clause सुरुवात ही नेहमी कशाने होते बघा, हु, हुम लिहून घ्या, हु, हुम, नंतर आहे हुज, नंतर आहे तुमचं काय दॅट, नंतर आहे वेन, हे रिलेटिव्ह ऍडवर्ब्स आहेत. रिलेटिव्ह ऍडवर्ब्स बघा कुठले कुठले, वाय, नंतर आहे वेअर ने होते. बघा हे वरचे काय तुमचे रिलेटिव्ह प्रोनाउन आणि खालचे जे आहे ते रिलेटिव्ह ऍडवर्ब आहेत. बघा हे तुमचे जरी तुम्हाला दिसत असले हे प्रश्नार्थक आहेत, पण हे प्रश्नार्थक म्हणून त्याच्यामध्ये वापर होत नाही, त्यांचा वापर हा कम्प्लिटली वेगळा आहे. बघा आता तुम्हाला लक्षात काय घ्यायचं की Adjective clause दोन प्रकार आहेत. बघा कुठले, पहिला प्रकार आहे त्याचा डिफायनिंग Adjective clause. काय पहिला प्रकार, दोन प्रकार आहेत, लिहून देतो, दोन प्रकार. पहिला आहे डिफायनिंग डिफायनिंग Adjective clause, नंतरचा आहे दुसरा non defining adjective clause. Okay, एक आहे डिफायनिंग Adjective clause आणि दुसरं जे आहे नॉन डिफायनिंग Adjective clause. हे त्याचे दोन प्रकार आहेत, हे आपण पुढील सेशनमध्ये शिकणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये काही डाऊट असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. पहा, तर तोपर्यंत मित्रांनो मला सांगता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.